हदगाव तालुका कृषी अधिकारी सदाशिव पाटील यांनी शेतकऱ्यांना सोयाबीन बियाणांच्या बॅगाबद्दल व कपाशीच्या बॅगाबद्दल मार्केटमध्ये कृषी सेवा केंद्र चालकाकडून जादा दराने विक्री करत असल्यास तात्काळ तालुका कृषी अधिकारी, कृषी सहाय्यक यांच्याकडे संपर्क करून तक्रार नोंदवण्याचे आवाहन केले आहे. सध्या भरपूर पाऊस पडत नसल्याकारणाने शेतकऱ्यांनी पेरणीसाठी मात्र कोणतीही घाई करू नये असे आवाहन तालुका कृषी अधिकारी यांनी केले आहे.
शे- शेतकऱ्यांना माफक दरामध्ये किंवा वाजवी दरामध्ये बियाणे मिळण्यासाठी आपल्या म्हणजे कृषी सहाय्यक आणि ग्रामसेवक यांची प्रत्येक कृषी सेवा केंद्रावर तालुक्यामध्ये त्यांची नेमणूक करण्यात आलेली आहे आणि त्यांच्यामार्फत पण याच्याबाबत तपासणी चालू आहे. आणि नंतर त्यानंतर तालुक्यामध्ये एक भरारी पथक आपलं स्थापन केलेलं आहे. त्याच्यामार्फत पण या खताच्या बाबतीमध्ये खत असू द्या किंवा बियाणं असू द्या, काही विशिष्ट वाहनाला सुद्धा काही ठिकाणी मागणी जास्त असल्यामुळं जर दर वाढणे म्हणजे ब्लॅक मार्केटिंग होण्याची शक्यता आहे, अशा ठिकाणी आमच्या भरारी पथकामार्फत त्याच्यावर नियंत्रण ठेवण्याचं काम सुरू आहे. तसेच पंचायत समितीचे कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकारी यांच्यामार्फत पण काही दुकानाची रँडमली तपासणी होऊन आणि अशा ठिकाणी काही होते का असा प्रकार बघण्यासाठी आपलं तपासण्या सुरू आहेत. ज्या शेतकऱ्यांना एम आर पीपेक्षा जर जास्त दरानं कोणी विकत असेल तर त्याची तक्रार रितसर तक्रार तालुका कृषी अधिकारी कार्यालयात किंवा पंचायत समितीच्या कृषी अधिकारी यांच्याकडे दोघांपैकी कोणापैकी आपण करावी आणि त्यांनी जर अशा प्रकारे जर शेतकऱ्याकडून जास्त दराने जर विक्री होत असेल दुकानदाराकडून तर नक्कीच त्यांच्यावर आपण कायदेशीर कारवाई करू आणि त्यांचे परवाने निलंबन करू. शेत सर्व शेतकरी बांधवांना अन असं आव्हान आहे की जे सोयाबीन पीक आहे ज्याला पुरेसा पाऊस न झाल्यामुळं किंवा शंभर एम एमपेक्षा जर ज्या ठिकाणी पाऊस कमी आहे अशा ठिकाणी शेतकऱ्यांनी पेरणी करू नये आणि ज्यावेळेस पेरणी करणार आहेत त्यावेळेस पुरेसा पाऊस झाल्यानंतर पेरणी करावी आणि पेरणी करताना बीज प्रक्रिया व उगवण क्षमता तपासूनच त्याची पेरणी करावी असं आवाहन कृषी विभागातर्फे त्यांना करण्यात येत आहे.
Loknayak news.